Lonar तालुक्यातील बीबी या ठिकाणी नाशिक पंचवटी परिसरात एका समाजकंटकाने हिंदू युवा वाहिनी नाशिक शहराध्यक्ष या आशयाच्या लेटरपॅडवर दलितांच्या भावना दुखावतील, दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारे टंकलिखित वक्तव्य केल्यामुळे या पत्रकाचा संपूर्ण महाराष्ट्रात जाहीर निषेध नोंदवला जात असून या घटनेचा निषेध म्हणून lonar तालुक्यातील बीबी येथे आज रोजी कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी बीबी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बीबीसह किनगाव जट्टू या ठिकाणीही बंद पाळण्यात आला. यावेळी बीबीसह परिसरातील व्यापारी प्रतिष्ठाने दुकाने बंद ठेवली गेली. भाई सुनील इंगळे यांच्या बंद पुकारण्याच्या आवाजाला चांगलाच प्रतिसाद मिळाला. यावेळी बीबी, चोरपांगरा, मांडवा, किनगाव जट्टू, ब्राह्मण चिकना, सावरगाव चिले येथील समाज बांधव हजर झाले होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.